मोठ भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय माना.
Hi bro. Guys, good morning. कशा आहात तुम्ही सर्वजण? खूप मजेमध्ये असणार आहेत ना? आपला खूप दिवसामध्ये ब्लॉग येते आणि तुम्हाला होलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपले लवकरच मॉर्निंग झालेली आहे, तर माझा अर्धा काम तर ओके पूर्ण झालेलं आहे, तर थोडाफार राहिलेलं आहे. तर गाईज, चला आपला कंटिन्यू ब्लॉग करा. तर चला आता मी पहिला कॉफी पिऊन घेते. का सांगू, मी चहा बंद केलेला आहे. सगळे बोलतात चहा बोलतं प्यायचं नसतं, तर ब्लॅक कॉफी मी आता करते आणि मस्त की पिऊन घेते ना, हाय तो आपला काम करून घेते. तर चला गाईज, पुढे पुढे काय काय होते मी पूर्ण तुम्हाला शूट करून दाखवते. बघा, सकाळीच उठलेलो, खूप माझ्या घरामध्ये पसार होता, म्हणजे रात्री मी ना केलाच नव्हता. कसं सांगू, मी पेनला गेलेलो, खूप थकलेलो होतो. सकाळी उठून सगळे भांडी बिंडी सगळं किचन बिचन धुवून काढलं मी ना. आता म्हणजे झालेलं आहे अर्धा काम, आता फक्त कपडे लादी बिदी राहिलेले आहे. मी पहिला मस्तपैकी आपल्यासाठी कॉफी बनवते छानपैकी. बघून द्या, मला जसं कॉफी आवडत नाही, पण आता ह्याची सवय करून घ्यायला पाहिजे कॉफीची. तर चला आता मी पहिला कॉफी बनवून घेते. गाईज, मस्त की कॉफी आपली घेतलेली आहे, बघून घ्या. दरवेळेला मला चहा लागायचा, आता कॉफी कॉफी आपल्याला प्यायची आहे. आमची हितिका आलेली आहे, हितिका. चला गाईज, आपले सगळं कामं आपली झालेली आहेत. कपडे बिपडे सगळे गॅलरीमध्ये लावलेले आहेत, ते बघा, गॅलरीमध्ये कपडे लावलेले आहेत. काम तर ओके माझं झालेलं आहे. तर आता लादी पुसायचे आणि मला पोळ्या करायचे आहेत. खूप टाईम झालेला आहे. टाईम म्हणजे तरी मी भरपूर लवकर उठलो. आमची तुम्हाला मस्त आहे की जिन्याची गॅलरी दाखवते कशी केलेली आहे. जेव्हा सगळे कपडे धुवून आलेले आहेत ना, आमच्या जिन्याची एंट्री चालू केलेली आहे इकडून. हे बघा, अशी कशी वाटते, मस्त आहे की. अजून याला लादे लावायचे आहेत, नंतर लावू लाद्या. आता हे एवढा तर करून घेतलेला आहे आणि तिकडूनचा पूर्ण पॅक केलेला आहे आम्ही. पहिला त्या साईडून एंट्री होती आमची, तिकडून पॅक केला आहे आणि इकडून चालू केली एंट्री.
तर चला आता मी पहिला लादी पुसून घेते. कपडे तर धुतलेले आहेत, आता मी लादी पुसते आणि मग जेवण करते आणि मग पोले लाटायला घेते. आणि आमचा नैतिक बघा इथं गेम खेळायला बसलाय, याला काय कामं धंदा नाही आहेत, आज सुट्टी आहे ना यांना. तर चला गाईज, हे बघा लादी बिदी खूप माखलेली आहे माझी. गाईज चला आता लादी बिदी पुसलेली आहे. आता मी आता जेवण करायला घेते. आपली डाल भात भाजी करते पहिला आणि पोले सुद्धा करायचे आहेत. पहिला जेवण करून घेते मी पटापट. आमचं आता ओके झालेलं आहे. डाल उकरायला टाकते. इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. इथं कापलेलं आहे टॅमॅटो, कांदा, मिरची आणि आपली डालसुद्धा उकडून घेतलेली आहे. आणि इथं मी ही मेथीची भाजी मेथीची भाजी पटापट घालून घेते, कारण खूप उशीर झालेला आहे. पटापट जेवण करते, अजून मला चपात्या करायच्या आहेत. तर चला पटापट मी करून घेते. कसं एक हातामध्ये मला दाखवता येत नाही. मध्ये कांदा टाकला आहे आपला, मस्त टॅमॅटो मिरची टाकलेली आहे. आणि इथं मस्त की आपली मेथीची भाजी धुवून सुद्धा घेतलेली आहे मी छानपैकी. आणि याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं आहे मी. मला मेथीची भाजी खूप आवडते. चला हे बघा आता मी घेतलेले आहे चपात्या लाटायला. पटापट आपल्या चपात्या लाटून घेते. डाल आपली झालेली आहे आणि इकडं आपली मेथीची भाजीसुद्धा झालेली आहे आणि इकडं भात ठेवलेला आहे. तर चला आता जेवण तर झालेलं आहे, फक्त चपात्याच लास्ट राहिलेल्या आहेत. आणि पटापट सगळा इथला काम उरकून घेते आणि मग लगेच पोल्या करायला घेते. तर हे सुद्धा आमच्या येतील कामावरून. तर जेवण तर झालेलं आहे. बाबू काय या जेवायला मस्त की मेथीची भाजी, डाल आणि चपाती घेतलेली आहे. तर चला लाईट बी गेलेली आहे, भरपूर गरम होते. चला गाईज आपली डाल उकडायला ठेवलेली आहे, म्हणजे थोडीफार आपले झालेलेच आहे. तसे डाल कुकरलाच लावलेली, पण कुकरमध्ये माझे भात आहे आणि सगळेजण जेवलेले आहेत. आणि इकडे बघा आंबे आहेत इकडं आत्ताशी आणलेत. आणि आता ह्याच्यामध्ये मी आता गूळ टाकून घेते. डाल तर आपले झालेले आहे. मी एकदम शिजवत नाही डाल, थोडीशी कच्ची म्हणजे अशी ठेवते आणि मग गूळ टाकते. आणि ती वाटायला बी बरोबर आणि जसं चिकट बी होत नाही डाल. बघा डाल होत आलेली आपली. आता ह्याच्यामध्ये दु गुल मी आता कटिंग करते. आणि बाबूचा उद्योग बघा माझा काय करते त्या आंब्यांचा. बाबू हे काय हा आमरस, याचा आमरस बनणार आहे.
मी आमरस बनवते. नाही,
ते कच्चे आहेत बाबू.
मी आता
चला गाईच, आपलं पुरण बी वाटून झालेलं आहे आणि इथं मी भरायला घेतलेले आहेत पोळ्या. आणि आता पटापट लाटते मी. असं आहे की आपला कॅलेंडरचा पेपर घेतलेला आहे आणि या साईडला सुद्धा ठेवलेला आहे. तर पटापट आता गॅस लावते. मला बनवा हे सगळं म्हणजे पुरण करायलाच खूप टाईम जाते. पुरण झालं असतं ना माझं लवकरच वाटून तर कधीच माझ्या पोळ्या झाल्या असत्या. पोळ्या लाटायला टाईम लागत नाही, पटापट होतं. पण हे पुरण करतानाच खूप टाईम झाला.
होळी ती ना छोटी.
कुठं?
तिकडं शाळेजवळ.
हो काय
हम्म?
बाबू, ठेव, तसं करू नकोस.
तांबूस खायला नाही. गाई तूप लावल्यावर आहे ना ही पोळी अशी फक्त.
मस्त वास सुटलाय ना. दुसरा एक चालता पाहिजे. इथं बघ फुट कमी केली गॅस. चला काहीच आपल्या फायनली पोळ्या झालेल्या आहेत. सगळं बघा कसा पसारा आहे. आता सगळं व्यवस्थित पूर्ण साफ करून घेते मी. आणि माझे उभे राहून ना खूप माझे पाय बी दुखायला लागले. आणि भांडी बघा माझ्या बेसिंगमध्ये किती भांडी आहेत. आता नंतर थोड्या वेळाला सगळं साफ करते. आता जराशी रिलॅक्स होते. आणि पोळ्या तर फायनली झालेल्या आहेत. आता पाणी. तर चला आता मी बसते. आणि इकडे बी बघा किती पसारा आहे. घेतलेल्या आहेत चपात्या लाटायला. असं की आपल्या चपात्या झालेल्या आहेत, झालेल्या आहेत म्हणजे जास्त नाही करत, दोन तीनच करते माझ्यासाठी. आणि इकडं जीविका माझी चाललेली आहे पाया पडायला. तर हा नारळ बिरल घेतलेला आहे सगळ्याने. आणि तो पुरणपोळी सुद्धा सगळं ठेवते. हे बघा आमची निधी बी चाललेली आहे. का सांगू, आमच्या घरामध्ये प्रॉब्लेम झालेला आहे म्हणून मी नाही जाऊ शकत. मग माझी जीविका चाललेली आहे, मस्त की रेडी झालेली आहे. तर चला ए जीविका जा, या इथं पोल्या आहेत. जीविका हे काढ, हे बघ याच्यात पोल्या आहेत बघ काढ. तर चला माझी घ्या चालूच आहे.
हाय ब्रो.
हा.
पकड.
पंछी पंछी तुला.
पंछी तुला.
बांगड्या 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 काय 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 बांगड्या?
D J Bra, Bra, Bra.
Exclusive. T S T S.